रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदे हर. तर आम्ही बद्रिका आश्रम या आश्रमाच्या पुढे 1 किलोमीटरवर हे प्रायव्हेट घर आहे. हे दादा जे आहेत त्यांचे भाऊ डॉक्टर आहेत. इथं आम्हाला चाय पाणी प्रसादी दिली. इथं थांबायची सुद्धा व्यवस्था आहे, पण हाताने जेवण बनवावं लागतं. एवढंच नाही तर परिक्रमावासी यांच्यासाठी बॅग, चप्पल, स्वेटर, टोपी, मोजे सगळं काही आहे. पहा, फक्त नर्मदा मैयाचं नाव जरी घेतलं तरी तुम्हाला सगळं काही भेटतं. आणि खरंच यांचे खूप खूप धन्यवाद की यांच्यामुळे परिक्रमावासी यांची चांगली सोय होऊन राहिली. नर्मदे हर, रामकृष्ण हरी.
नर्मदे हर. मेडिकलची सुद्धा सुविधा आहे इथं. नर्मदे हर.
आबाजीला गोळ्या दिलेल्या आहेत.
हाँ. और है बाबा.
हाँ, है चार पाच ते
पाच छह मूर्ति है और.
हाँ.